ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काळी शाई फेकून त्यांच्या तोंडाला काळे फासण्यात आले. ही घटना दिनांक 13 जुलै रोजी दुपारी 12 वाजता अक्कलकोट रोड येथील श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज अक्कलकोट यांच्या वतीने आयोजित एका नागरी सत्कार समारंभापूर्वी घडली. या प्रकरणी शिवधर्म फाउंडेशनच्या 7 जणांविरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गायकवाड हे अक्कलकोटमध्ये पोहोचताच शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या डोक्यावर काळी शाई ओतली. त्यानंतर घोषणा देण्यास सुरुवात झाली. यावेळी धक्काबुक्की करीत मारहाण केली. गायकवाड यांना गाडीतून बाहेर ओढत असल्याचाही व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या प्रकारामुळे काही वेळ तणावाचे वातावरण पसरले होते. त्यानंतर गायकवाड हे कार्यक्रमाला हजेरी न लावता निघून गेले. घटनेनंतर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याबद्दल भावना दुखावल्याच्या आरोपावरून शिवधर्म फाउंडेशन आणि शिवभक्त कार्यकर्ते संतप्त झाले होते. शिवधर्म फाउंडेशनने स्पष्ट इशारा दिला आहे की जर संभाजी ब्रिगेडने आपल्या संघटनेच्या नावात छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख थांबवला नाही तर त्यांना रस्त्यावर फिरू दिले जाणार नाही. याबाबत संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी दशरथ भोसले, वय 40, राहणार कोंडी, तालुका उत्तर सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी दीपक काटे, किरण साळुंके राहणार भवानीनगर इंदापूर, भैया डाणे राहणार इंदापूर, कृष्णा क्षीरसागर राहणार कसबा बारामती, अक्षय चव्हाण राहणार तांदुळवाडी बारामती, बाबू बिहारी राहणार तांदुळवाडी बारामती, भवानेश्वर बबन शिरगिरे राहणार इंदापूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी यामावार, पोलीस निरीक्षक राजेंद्र डाकणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बागाव यांनी घटनास्थळी भेट देऊन आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले आणि परिस्थिती नियंत्रणात ठेवली.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती।
जय जय.